नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बसव कल्याण तुळजापूर ST बसने अचानक पेट घेतली. या प्रसंगी चालकाच्या सतर्कतेमुळे बसमधील 70 प्रवासी बालबाल बचावले. ही घटना लोहारा तालुक्यातील लोहारा खुर्द येथील लोकमंगल साखर कारखान्याच्या गेटवर शुक्रवारी सकाळी 8:45 वाजता घडली आहे. तुळजापूर आगाराची ST bus रोज दुपारी 3:30 वाजता तुळजापूरहून लोहार मार्गे बसव कल्याणला मुक्कामी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता बसव कल्याणहून तीही बस परत लोहारा मार्गे तुळजापूरला जाते. ही ST bus बसव कल्याणहून निघाली. सकाळी 8:45च्या सुमारास लोहारा तालुक्यातील लोहारा खुर्द येथील लोकमंगल साखर कारखान्याच्या गेटसमोर प्रवासी उतरण्यासाठी व चढण्यासाठी थांबली. या प्रसंगी प्रवासी गाडीत बसल्यानंतर बस चालक MV घंटे यांनी बस सुरू करताच बसच्या कॅबिनमधून धूर येत असल्याचं लक्षात येताच चालक घंटे यांनी प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितलं. त्यातच बसच्या कॅबिनमध्ये जाळ लागला. चालक घंटे यांच्या सतर्कतेमुळे बसमधील 70 प्रवासी बालबाल बचावले. या प्रसंगी तात्काळ लोकमंगल साखर कारखान्याचे अग्निशामक गाडी आल्याने आग आटोक्यात आली. या बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसच्या साहाय्याने तुळजापूरला सोडण्यात आलं. या घटनेची माहिती वाहक BA गोरे यांनी लोहारा बस स्थानकातील वाहतूक नियंत्रण घोडके यांनी लोहारा पोलीस ठाण्यात माहिती दिली. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.